नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत टिफिनसाठी 4 सुक्या भाज्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पॅनमध्ये एक पळी एवढं तेल घातलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यात जिरेची फोडणी करून घ्यायची. जिरं चांगलं तडतडल्यानंतर आपण गवार धुवून ते तेलामध्ये घालून घेतलेली आहे. गवार चांगली तेलावर अशी परतून घ्यायची. तर पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही, तेलावरच चांगली परतून घ्यायची आणि 5 मिनिट झाकून ठेवून गवार चांगली शिजली जाते. तर हे फक्त जिऱ्याची फोडणी देऊन झाकून ठेवायची. एक 5 मिनिटानंतर बघायचं गवार चांगली शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट घातली. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर गवार चांगली परतून घ्यायची, म्हणजे आलं आणि लसूणचा कच्चेपणा जातो आणि गवार टेस्टी लागते. तर हे बघा चांगलं परतून घेतले. आता आपण मसाले घालून घेतोय. अर्धा चमचा एवढी हळद घातली, 1 चमचा काळा मसाला घातलाय. तुमच्याकडे जो साठवणीचा कुठला मसाला असेल तो घालून घ्यायचा. चवीपुरतं मीठ घालून घेतलंय आणि हे आता मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. तर आम्ही हा दररोजच्या जेवणासाठी काळाच मसाला वापरतो, आमच्याकडे याला येसूर म्हणतात. तर हे बघा मसाल्यावर चांगली गवार परतून घेतली. परत 2 मिनिटासाठी झाकण ठेवून गवारीमध्ये आणि मसाले चांगले वाफवले जातात आणि गवारीला टेस्ट छान येते. तर हे बघा मसाले चांगले परतून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये 2 चमचे एवढं शेंगदाण्याचा कूट घालायचं आहे. कूट नसेल आवडत तर ओल्या खोबऱ्याचा खीस घालायचा आहे किंवा सुकं खोबरं भाजून ते मिक्सरवर बारीक करून घालायचं, तेही छान लागते टेस्ट. तर कूट घातल्यानंतर परत एकदा परतून घ्यायचं आहे आणि आपली गवारीची सुकी भाजी तयार आहे. असं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी न घालता सुक्या भाज्या केलेल्या अजिबात खराबही होत नाही. टिफिनसाठी द्यायला किंवा प्रवासात न्यायलाही छान राहतात भाज्या. आता दुसरी भाजी करूया. तर इथे पॅनमध्ये एक पळी एवढं तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिऱ्याची फोडणी घालायची. जिरंही चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये घालायचं आता ठेचलेला लसूण. ठेचलेला लसूण ताजा ताजा असेल तर असं छान लागते भाजी. तर हा लसूण चांगला लालसर झाल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे मसूर डाळ. तर मसूर डाळ मी अर्धी वाटी एवढी स्वच्छ धुवून घेतली. मसूर डाळ घालून घ्यायची आणि तर आपण बनवतोय दोडक्याची भाजी. तर दोडक्याची भाजी किंवा शिराळ्याची भाजी असेही म्हणतात, तर आमच्याकडे दोडकेच म्हणतात. तर डाळ चांगली परतून घेतली, तेलावर मसाले घालून घेते. अर्धा चमचा हळद घातली, काळा मसाला घातला 1 चमचाभर आणि कलरसाठी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली. हे मसालेही तेलावर चांगले परतून घ्यायचे आणि भाजी करताना मंद गॅसवरच भाजी करायची, म्हणजे भाजी छान टेस्टी होते. हे बघा तेलावर मसाले परतून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये दोडका घालून घेतोय. तर हा दोडका धुवून स्वच्छ त्याच्या शिरा काढून घेतल्या होत्या आणि बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. कवळा आहे दोडका. चवीपुरतं मीठ घालायचंय आणि परत चांगलं एकदा हलवून घ्यायचं आहे सगळीकडून. तर ह्याच्यामध्ये डाळ घातलेली आहे आपण, मसूर डाळ. मसूर डाळ पटकन शिजते, पण आता घाई आहे, घाई असल्याच्या वेळेस थोडंसं मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे, नाहीतर यालाही पाणी घालायची गरज नाही. डाळ ही छान शिजली जाते वाफेवर जास्त वेळ भिजू दिल्यावर. हे बघा हलवून घेतले सगळीकडून आणि मसूर डाळ थोडीशी कच्ची वाटते म्हणून मी थोडंसं आता अर्धी वाटी एवढं पाणी घालून घेणार आहे, म्हणजे छान मसूर डाळ ही शिजली जाईल आणि दोडकाही छान शिजला जातो. भाज्यामध्ये पाणी घालताना नेहमी गरम पाणी घालावं, म्हणजे भाज्यांची टेस्ट बिघडत नाही, कारण भाज्या गरम असतात आणि आपण थंड पाणी घातलं तर त्याची टेस्ट बिघडते. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता सगळीकडून हलवून घ्यायचे आणि मंद गॅसवरच परत झाकण ठेवून 2 मिनिटासाठी चांगला दोडका आणि डाळ ही शिजायला पाहिजे, याच्यासाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आणि परत याच्यामध्ये झाकण काढल्यानंतर कूट घालायचा आहे. तर आमच्याकडे सगळ्या भाज्यामध्ये कूट वापरला जातो. तुम्हाला जर कूट आवडत नसेल शेंगदाण्याचा तर तुम्ही ओलं खोबरं वापरू शकता किंवा नाही वापरलं खोबरंसुद्धा तरी चालेल. तर याच्यातही 2 चमचे एवढा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतलाय आणि परत भाजी सगळीकडून हलवून घ्यायची. जास्तीत जास्त 5 ते 7 मिनिटांमध्ये दोडक्याची सुद्धा भाजी तयार होते. मस्त भाजी तयार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. इथे आता आपण बघणार आहोत भेंडीची सुकी भाजी. तर इथे भेंडी रात्री धुवून मी स्वच्छ कट करून ठेवली होती, कारण सकाळी सकाळी भेंडी मग धुवून कट करायची म्हणले की चिकट होते, तर आदल्याच दिवशी धुवून कट करून ठेवायची. कढईमध्ये एक पळी एवढं तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिऱ्याची फोडणी करून घ्यायची. जिरंही चांगलं तडतडल्यानंतर याच्यावर भेंडी घालून घ्यायची आणि हे बघा भेंडी चांगली कोरडी कोरडी होते आदल्याच दिवशी चिरून ठेवल्यानंतर, चिकट होत नाही आणि भेंडी चांगली तेलावर परतून घ्यायची. याच्यामध्ये ना मी थोडासा लिंबाचा रस घालून घेतलेला आहे, म्हणजे अर्धा चमचा एवढाच. लिंबाचा रस घातल्यामुळे भाजी ही चिकट होत नाही आणि टेस्टीही लागते. तर एक बघा लिंबाची बिया पडली होती ती काढून घेते. अर्धा चमचा हळद घातली, काळा मसाला घालायचा आहे अर्धा चमचा, आपल्या आवडीनुसार घालायचा आहे तिखट. कलरसाठी बेडगी मिरची पावडर घातली 0.75 चमचा आणि चवीपुरतं मीठ घातले आणि भेंडी चांगली परतून घ्यायची. भेंडी आणि मसाले चांगले परतून घेतलेत आणि परतल्यानंतर याच्यावर थोडंसं शेंगदाण्याची भरड म्हणजे जाडसर कूट असा घातलाय. तर हेच घालून परत आता एकदा आपल्याला सगळीकडून हलवून घ्यायचं आहे आणि भेंडीची भाजी ही तयार आहे. मस्त लागते बघा, अजिबात चिकट वगैरे झालेली नाही भेंडी, अशी मस्त मोकळी मोकळी झालेली आहे.
भेंडीचीही मस्त भाजी तयार आहे. आता आपण बघणार आहोत बटाट्याची सुकी भाजी. तर बटाट्याची साल काढून घेतलेला आहे, मोठा बटाटा घेतला होता, त्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत. म्हणजे आता आपण बनवणार आहोत बटाट्याच्या काचऱ्या. तर हेही भाजी आपल्याला पाण्यावर बनवायची नाही, बिना पाण्याचीच बनवणार आहोत. तर अगदी वाफेवर भाजी छान होते. तर कढईमध्ये एक पळी एवढं तेल घातलं आहे, तेल चांगलं गरम झालं आहे, जिरं आणि हिंग घालून घेतलं आहे, आलं लसूण पेस्ट घातली एक चमचाभर. हे चांगलं परतून घ्यायचं आहे आलं लसूण पेस्ट. तर हे बघा, आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेतलेली आहे. थोडासा ब्राऊन कलर आला की आता आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे बटाटा. बटाटा कट केल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर अशा पातळ फोडी करून घेतल्या की बटाटाही पटकन शिजला जातो. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, एक चमचा एवढं काळं तिखट घेतले. बटाट्याची भाजी करताना लगेच मीठ घालायचं नाही, कारण सुकी भाजी आपण जेव्हा बटाट्याची बनवतो तेव्हा लगेच मीठ घातलं तर बटाटा असा आकसला जातो. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून आपल्याला सगळीकडून हलवून घेऊन परत याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफेवर छान भाजी शिजली जाते. मीठ घातले, आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. हे बघा, अशी भाजी तयार आहे. बिना कुटाची सुद्धा छान लागते, पण आमच्याकडे शेंगदाण्याचा कूट दररोज लागतोच, म्हणून आम्ही सगळ्या भाज्यांना कूट वापरतो. तर कूट घालून परत हे झाकून ठेवायचे, मस्त वाफेवर भाजी शिजली जाते. हे बघा, मस्त भाजी शिजलेली आहे आणि बटाट्याच्या काचऱ्या किंवा बटाट्याची सुकी भाजी काही म्हणू शकता. व्हिडिओ जर आवडले असतील तुम्हाला तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. बटाट्याची ही सुकी भाजी तयार आहे. अगदी साध्या सोप्या रेसिपी बघितलेल्या आहेत आपण. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर एक लाईक करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.